परत करायचे आताच नाही, सगळेजण खाली बसून घ्या. स्टेजवर अजिबात कोणी जायचं.
कळकळीची विनंती आहे, आपण
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आता धनंजय मुंडेंना राजीनामा एक मराठा.
या ठिकाणी गावखेड्यातून आलेले बांधव या या मोर्चामध्ये सामील झालेले.
ऐका ना, तुम्ही वर चला. दोन मिनिट ऐका, माझा डिस्टर्ब व्हायला हो.
मंचाच्या उजव्या हाताला या ठिकाणी एक कॅमेरा फक्त इथं राहू द्या. मंचाच्या उजव्या बाजूला तुम्हाला नम्र विनंती आहे, पाठीमागं बस
आहे. आता फक्त समोर मीडियावाले उभा टाकलेले आहेत, ते थोड्या वेळाने बसतील. तुम्ही कृपा करून त्यांना बसा म्हणू नका. मीडियावाले आहेत, त्यांना मीडियावाले हे तुम्हाला दिसतील. थोडं मीडियाची सेटिंग लावत्या, ते थांबतील. आपल्यासाठीच आहे सगळं. आणि
जर या यांचा राजीनामा नाही घेतला तर या आरोपींना शिक्षा होण्याची शक्यता शून्य आहे. जोपर्यंत हे आरोपी
वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झाले, काय भावना आहेत, काय सांगतो?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कोण्या बांधवांना शक्य आहे.
खरं तर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहे? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या न्याय माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.